हाय हॅलो, तर इथे साडीला मला फॉल लावायचा आहे. तर माझ्याकडे काही पिको फॉलची मशीन नाही, तर मी साध्याच मशीनवरती साडीला फॉल लावत असते. तर तेच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर हा फॉल आणि ही sadi आहे इथं. तर फॉल जो आहे तो आपल्याला पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवायचा आहे, म्हणजे पाच ते दहा मिनिटासाठी आपल्याला पाण्यामध्ये हा फॉल भिजू द्यायचा आहे. तर इथे थोडंसं मी माहेश्वरीलाच काम लावलं होतं. फॉल पाण्यामध्ये भिजवायचं, त्यानंतर वाळत घालायचं, त्यानंतर प्रेस करायला तिलाच लावलं होतं. तर करतात कधी मधी असं मला मदत, त्यामुळे खूप छान वाटतं. तिथं पाच ते दहा मिनटं आपण फॉल पाण्यामध्ये ठेवला होता. आता काढायचा आणि याला थोडंसं हलक्या हाताने पिळायचं आहे, जास्त दाब देऊन नाही याला पिळायचं, थोडंसं हलक्या हातानेच. हे पहा, या पद्धतीने फॉल चांगल्या क्वालिटीचा घ्यायचा, त्या म्हणजे कलर वगैरे निघणार नाही फॉलचा. तर इथे पाहू शकता हा फॉल चांगल्या क्वालिटीचा आहे, त्यामुळे कलर वगैरे नाही निघाला. आता तुम्हाला वाटेल की ही नाही इथं खूप गच्च पिळत आहे, परंतु नाही, थोडंसं हलकंच पिळत आहे. तर आणि फॉल आता आपण उन्हाला वाळत घालूया. उन्हाला वाळवला तरी चालतो किंवा सावलीला जरी वाळवला तरी चालतो. फॉल आणत असताना क्वालिटी चांगली आणायची, जेणेकरून कलर वगैरे निघणार नाही. कसं आहे, कधी कधी काय होतं, फॉलचा कलर जर निघाला तर वरी साडीचा जर कलर वेगळा असेल तर फॉलचा कलर साडीला लागतो, त्यामुळे फॉल चांगलाच आणायचा. तर अशा पद्धतीने व्यवस्थित इथं सुकायला ठेवला. फॉल सुकल्यानंतर त्याला आपल्याला प्रेस करायचं असतं, म्हणजे इस्त्री करून घ्यायची, जास्त तापवायची नाही, नॉर्मल तापवायची आणि इस्त्री करून घ्यायची त्याला. आता काही जण काय करतात, फॉल आणला आहे तसाच साडीला लावतात, धुवत नाहीत किंवा त्याला प्रेस करत नाहीत. तसं नाही करायचं आपल्याला फॉलला. अगोदर आपल्याला फॉलला पाण्यामध्ये पाच ते दहा मिनिटासाठी ठेवायचे, त्यानंतर छान वाळू द्यायचे आणि मग त्याला इस्त्री करायचे आणि नंतर साडीला लावायचं, जेणेकरून फॉल अकसतो. अकसतो किती काय ते त्याच्यावरती आहे. जर आपण जर तसाच साडीला लावला, त्यानंतर आपण sadi धुतो, sadi धुल्यानंतर त्यासोबत फॉल पण धुवला जातो, मग फॉल आकसतो, मग साडीला पण चुन्या पडतात. त्यामुळे फॉल अगोदर व्यवस्थित पाण्यामध्ये भिजूनच लावा साडीला, व्यवस्थित राहतं.
सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. कसे आहात सर्वजण, मजेत आहात ना? तर इथे आज मी तुमच्यासोबत नवीनच एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता पूर्ण बघायचा आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आपल्याला घरच्या घरी साडीला फॉल कसा लावायचा आहे ते शिकायचं आहे. तर त्यामुळे इथं sadi आणि हा फॉल घेतलेला आहे.
तर साडीतील Blouse पीस पण कट करायचा राहिलेला आहे. Blouse पीस पण कसं कट करायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगेन आणि अगदी स्टेप बाय स्टेप फॉल धुण्यापासून ते लावण्यापर्यंत मी तुम्हाला सर्व काही या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण पहा. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी कॅमेरा खाली करते. तर इथे ही sadi आहे, तर या साडीला फॉल लावायचे, त्यामुळे हा फॉल जसा आपल्या साडीचा कलर आहे तसाच आपल्याला फॉल पाहिजे. आता Blouse पीस कट करायचा आहे साडीमधलं. तर आता रनिंग मध्ये Blouse पीस आहे त्यामुळे हे समजणार नाही, त्यामुळे मी माझी एक दुसरी sadi घेतली. या दोन्ही साड्या एकमेकांना लावून आपण Blouse पीस अगोदर कट करून घेऊया.
तर आपण काय करूया, पदराच्या साईडने दोन्ही साड्या एकमेकांना लावूया आणि Blouse पीस आहे ते नेसत्या पदराच्या साईडने आहे, त्यामुळे Blouse sadi जी आहे ती दुसरी ते आपण पदराकडून लावून घेऊया आणि जे शिल्लक राहतं ते आपलं Blouse पीस. नाहीतर मग मेजरमेंट टेपनी पण मोजून घेऊ शकतो, पण कसं आहे कधी कधी साड्या कमी आलेल्या असतात, त्यामुळे थोडंसं आपल्याला चेक करणं गरजेचं आहे. आपली डेलीची sadi, ज्या साडीला निर्वण्या वगैरे व्यवस्थित होतात ती sadi घ्यायची आहे, जास्त निर्वण्या होणारीच. अशा दोन्ही साड्या एकमेकांना लावून आपण बघू.
इथपर्यंत आली आणि हे एवढं Blouse पीस व्यवस्थित ठेवूया खाली. दुसरं कोणी जरी असेल मदतीला तर त्यांना तिकडून पकडायला लावायचं आणि आपण या साईडने पकडायचं आणि वर उभा पकडूनच आपल्याला कट करून घ्यायचं असतं Blouse पीस. पण सध्या आता कोणी पण नाही, त्यामुळे मी एकलीच कट करणार आहे व्यवस्थित ठेवून. तर हे आपलं निघालं Blouse पीस. चला मशीनकडे जाऊया आपण फॉल लावण्यासाठी. आता इथं मी रीळ घेतलेली आहे. तर ज्या कलरची आपली sadi आहे त्याच कलरची आपल्याला रीळ वापरायची असते, म्हणजे दोरा. तर बॉबिन वगैरे भरून घेतली. आता साडीला एका साईडनी कमी काठ आहेत आणि एका साईडनी जास्त काठ आहेत. sadi उलटी वगैरे कशी आहे ते बघूनच आपल्याला इथं फॉल लावायचा आहे. आता ही सरळ बाजू आहे आणि ही उलटी बाजू आहे. तर आता अगोदर आपण काय करूया, या साईडने आता आपल्याकडे पिकोची पण मशीन नाही, आपण आपल्या साध्याच मशीन वरती फॉल लावत आहोत. ठीक आहे, तर साध्या मशीन वरती फॉल लावत असताना ह्या साईडने सुद्धा आपल्याला एक शिलाई देऊन घ्यावी लागते. तर या साईडने अगोदर शिलाई देऊन घेऊया. तर काय करायचं, अगोदर थोडंसं फोल्ड करायचंय, पाव इंचापेक्षा कमी, परत एकदा फोल्ड करायचंय. असं नाजूक मध्ये फोल्ड करून आपल्याला एक शिलाई देऊन घ्यायचंय, डबल फोल्ड करून शिलाई देऊन घेऊया इथून, म्हणजे इथले दोरे वगैरे निघणार नाहीत, म्हणजे आपल्याला साडी बाहेर द्यायची गरजच पडत नाही. उलट्या साईडने असं फोल्ड केलं आणि इथून एक मी शिलाई देऊन घेते. तर इथे मी पूर्ण कडेपर्यंत शिलाई देऊन घेतली. थोडंसं खाली आला कपडा तो कट करून टाकायचा. आता आपण फॉल लावूया. साडीची उलटीच बाजू आहे, आपला हात एक असा पकडायचा, हे पहा या पद्धतीने. आणि आपला कोपरा असतो ना तिथपर्यंत आपल्याला असं पकडायचंय आणि इथून फॉल लावायला स्टार्ट करायचंय. तर इथं आपण खडूनी मार्किंग करून घेऊ, या ठिकाणी आपण मार्किंग करून घेऊ आणि इथून फॉल लावायला सुरू करायचंय. मेजरमेंट टेपनी जर म्हटला तर तुम्ही किती इंच येतं ते मी सांगते, म्हणजे दोन्ही पद्धतीने तुम्हाला आलं पाहिजे. तर इथं चौदा इंच येत आहे, चौदा इंच सोडून आपल्याला फॉल लावायला सुरू करायचंय. तर आता फॉल घेऊ. फॉलला मी देऊन इस्त्री करून तुम्हाला दाखवलेलंच आहे व्हिडिओमध्ये, तसं मी केलेलं आहे. म्हणजे मी माझ्या माझ्या मी म्हणजे माझ्या मुलीने केलेलं आहे, महेश्वरीने, तिला लावलं होतं थोडंसं काम. तर आता फॉल आहे हा, तर फॉलची सरळ बाजू आहे आणि आतल्या साईडने उलटी बाजू, म्हणजे शिलाई जी दिलेली असते ती आतल्या साईडने घालायची आणि वरच्या साईडने अशी सरळ बाजू येऊ द्यायची. हे पहा या पद्धतीने ही सरळ बाजू आहे. आता फॉल लावत असताना फॉलला अगोदर इथं थोडंसं दुमडायचंय, एक अर्धा इंच दुमडून घ्यायचं आणि हाताने थोडंसं असं फिरवून घ्यायचं आणि बरोबर ज्या ठिकाणी आपण पॉइंट दिलेला आहे त्या ठिकाणी फॉल ठेवायचा आहे आणि शिलाई द्यायचं आहे. आता हा जो काट असतो या काटाबरोबर आपल्याला फॉल ठेवून शिलाई देऊन घ्यायची आहे. माझ्या मशीनची टीप जी आहे ना ती तीन वरती आहे, बस आपल्याला तीन वरती मशीनची टीप ठेवायची आणि शिलाई देऊन घ्यायचं आहे. दोन्ही भाग एकमेकांवरती उद्यायचे आणि बरोबर अशी शिलाई देऊन घ्यायचं.
खालच्या कडेने शिलाई द्यायचंय. आता इथे तुम्हाला वाटेल इथं दिसेल दोरा वगैरे असं काही काही दिसणार नाही, कारण आपण दोरा ऑलरेडी आपण साडीचा जसा कलर आहे तसाच घेतलेला आहे, त्यामुळे दिसणार नाही आणि ओळखू पण येणार नाही की हे आपण घरीच आपण आपल्या साडीला फॉल लावला आहे. सावकाश शिलाई देऊन घेऊया. तर या ठिकाणी शेवटी काय करायचं आपल्याला, फॉलला परत अर्धा इंच दुमडायचंय आणि खालच्या साईडने दुमडायचं आणि शिलाई द्यायची. आता इथे लॉक करायचंय. तर एका साईडने आपण फॉल लावलेला आहे, आता आपल्याला दुसऱ्या साईडने हाताने शिलाई द्यायची असते, म्हणजे हात शिलाई करायची असते. वरच्या साईडने मशीननी नाही शिलाई द्यायची, हाताने आता आपल्याला इथं हात शिलाई करायची आहे. असा व्यवस्थित फॉल लावला गेला आहे, दोरा वगैरे काही दिसणार नाही इथं, बघू शकता. तर आता आपण वरच्या साईडने हात शिलाई कशी करायची ते बघूया. तर त्यासाठी आपल्याला हात शिलाई करत असताना काय काळजी घ्यायची आहे ते सांगते. तर पाटा वगैरे काही असेल तर तुम्ही पाटा घेऊ शकता. तर पाटा वगैरे आपल्याकडे असतो, पाटा, चौरंग किंवा आणखी दुसरं काही तुम्ही वाप घ्यायचं असेल तर खाली असं चपटं असलेलं घ्यायचं आणि व्यवस्थित खाली बसून आपल्याला फॉल लावायचा आहे. तर परत मी कॅमेरा खाली सेट करते, बघूया कसं हात शिलाई करतात ते. तर आता आपल्याला हात शिलाई करायचं आहे. तर या ठिकाणी मी पॅड घेतलेला आहे. तर तुम्ही इथं पाटा जर तुम्हाला पाटा वगैरे घ्या. आता मशीनवरतीच मी हात शिलाई करणार आहे, त्यामुळे पाटा नाही घेतला, पॅड घेतलेला आहे, चालतं, काही प्रॉब्लेम येत नाही. आता काय करायचं, आपल्याला व्यवस्थित इथं हाताने एक वेळेस प्रेस करून घ्यायचंय आणि असं कप sadi जी आहे या पॅड खाली अशी घालायचं आहे. तुम्ही जरी पाटा जरी घेतला असेल तर एक साईडने अशी खाली घाला, म्हणजे व्यवस्थित येते. समोरच्या साईडने पण असं व्यवस्थित करून घ्यायचंय, हे असं सरळ आलं पाहिजे. आणि इथं सुई आणि दोरा घेतलेला आहे. सुई जी आहे ना ती हात शिलाईची सुई आहे. हात शिलाईची सुई अशी छोटी वाली घ्यायची असते आपल्याला आणि दोरा जो आहे तो डबल फोल्ड आहे. चला हात शिलाई करूया. थोडा थोडा अंतरावरती आपल्याला असं शिवून घ्यायचं आहे, जास्त अंतर गॅप नाही घ्यायचा.
या पद्धतीने साडीचा कपडा थोडासाच पकडायचा आहे आपल्याला हात शिलाई करत असताना आणि एक बोट पुढे असं ठेवायचं आहे आपल्याला. हे पहा या पद्धतीने, म्हणजे साडीचा कपडा जास्त आतमध्ये येणार नाही. दोन तीन वेळेस असं शिवून घेतलं की मग आपल्याला परत एकदा इथं अशी गाठ देऊन घ्यायचं आहे. डबल तिथूनच आपल्याला असं शिवून घ्यायचं आहे, म्हणजे इथं अशी गाठ बसते. हे पहा अशी गाठ बसते, जेणेकरून आपला फॉल पूर्ण एका साइड कडून असं उकलणार नाही. एकदा एक जर शिलाई उकलली तर पूर्ण उकलला जातो. असं आपण शि-, असं आपण गाठी जर दिला तर उकलणार नाही. याच पद्धतीने आपल्याला पूर्ण फॉलला शिलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजे हातावरतीच हात शिलाई म्हणतात याला. हे पहा या पद्धतीने. आणि तो कोणापाशी एक आपण गाठ देऊन घेऊया आणि एक वेळेस आपण हाताने असं एक फिरवून घ्यायचं बोटाने, म्हणजे दोरा वगैरे काही इकडं गुंडाळा वगैरे असेल तर तो व्यवस्थित होतो. इथे एक आपण गाठ देऊन घेऊया. आता आपण या साईडने शिलाई देऊन घेऊया, आडव्या साईडने एकदम कडेने शिलाई द्यायचा आहे आणि साडीचा कपडा कमीच पकडायचा आहे. एक वेळेस आपण दोन दोन तीन तीन वेळेस दोन दोन तीन तीन वेळेस पण अशी शिलाई देऊन घेऊ शकतो. एक एकदा घ्यायचं म्हटलं की जास्त वेळ लागतो, असंच दोन दोन तीन तीन वेळेस सुईमध्ये आपण टाके देऊन घेऊ शकतो. आणि इथं परत एक मी गाठ देऊन घेते. एक बोट आपल्याला पुढेच ठेवायचं आहे आणि फॉल लावत लावत आपल्याला हाताने फिरवत फिरवत शिवून घ्यायचं आहे. बोट असं पुढे ठेवायचं म्हणजे साडीचा कपडा जास्त येत नाही आणि शिलाईमध्ये पण जास्त पकडलं जात नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हात शिलाई करून घ्यायचं आहे, अशी नाजूक अशी. वरच्या साईडने पण असं दिसणार नाही शिलाई, बघू शकता. थोडा थोडा साडीचा कपडा घेत आहोत आपण, त्यामुळे दिसणार पण नाही वरच्या साईडने. व्यवस्थित आतमध्ये घालते आणि sadi पण अशी सरळ करून घेते. तर आपण क्रॉस sadi झाली आपली की मग इथं पण फॉलला पण घोळ येतो.
एवढी शिलाई दिली, मग sadi अशी परत समोरच्या साईडने घ्यायची आणि एक साईड अशी खाली घालायची आणि इथून परत आणखी पुढच्या साईडने पण sadi व्यवस्थित करून हात शिलाई करून घेऊया. घेऊन इथे दोरा संपलेला आहे, मी दुसरा दोरा घेते. दोन तीन गाठी देऊन घ्यायच्या चांगल्या आणि दोरा घ्यायचा दुसरा, गाठ देऊन घ्यायची खालच्या साईडने आणि इथून आपण आणखी हात शिलाई करून घेऊया वरच्या साईडने. याच पद्धतीने मी वरच्या साईडने पूर्ण हात शिलाई करून घेते. आता हे जे आपण शिवून घेत आहोत ना इथं, तर इथं पाव इंचापेक्षा थोडासा गॅप आहे आतमध्ये, जास्त पण गॅप पडू द्यायचा नाही, कमी पण नाही. आणि गाठी द्यायला विसरायचं नाही.
तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी फॉल लावलेला आहे. फॉलला एकही चुनी किंवा गुढी पडली नाही, एकदम असा व्यवस्थित फॉल लावला गेला आहे. आणि वरच्या साईडने दोरा पण दिसणार नाही आणि खाली पण जास्त दिसणार नाही. हे पहा, असं व्यवस्थित आपण फॉल लावून घेतलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण घरच्या घरी आपल्या साड्यांना फॉल लावून घेऊ शकतो, अगदी मस्त. तर अशा पद्धतीने आपण फॉल लावून घेतलेला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या काही कामाचा झाला की नाही ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.